सांगायचे होते तुम्हाला नोकरी न मिळाल्याबद्दल.
कशाबद्दल? नोकरी? नोकरी कसली?
संगीत शिक्षकाची.
अच्छा, पण तुम्हाला कसं कळलं?
तुम्ही मघाशी बंगल्यात इंटरव्ह्यूला आला होतात ना, तेव्हा मी तिथेच होते.
अच्छा, म्हणजे तुम्ही
हा माझ्या आत्याचा बंगला.
शांतादेवी तुमच्या आत्या?
हम्म.
हो, मग संगीत कोणाला शिकायचंय?
मला.
हो, I C. म्हणून वयोवृद्ध संगीत शिक्षक पाहिजे काय?
आमच्या आत्या फार कडक येतो.
ते आलं माझ्या लक्षात, माझ्यावर कडाडलं तेव्हा.
I am extremely sorry.
का का?
माझ्यामुळे तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही मुळीच मनाला लावून घेऊ नका. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, म्हातारा झालो असतं तर बरं झालं असतं.
कोणत्या?
<laughs>
<laughs> आता पुन्हा केव्हा भेटणार?
असंच योगायोगानं या शहरात राहणार आहे मी.
हो
हो ना, दोन वेळा योगायोगानं भेट झाली, तिसऱ्या वेळी सुद्धा योगायोगानं भेट होईल नाही का?
<laughs> बरं, wish all the best.
Thank you.
Kavita. अच्छा, बाय.
बाय.
चामारी टोपी. काय एक एक ध्यान आमच्या नशिबात येत आहेत. चांगल्या नृत्य शिक्षकांचा काय दुष्काळ बिष्काळ पडलाय की काय कोणास ठाऊक.
नमस्कार. जयवंतराव कुलकर्णी इथंच राहतात का?
मी स्वतःच. तुम्हाला काय हवंय?
नोकरी.
जाहिरात वाचून तुम्ही आलायत?
हो.
त्यातल्या सगळ्या अटी वाचल्यात तुम्ही?
हो,
त्यात सगळ्या अटींमध्ये तुम्ही बसता असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच, कारण मला नृत्य येतं.
गुड.
शिवाय मी सुंदर आहे. ऐंशी, एकशे पस्तीस, साठ अशी नाही आहे.
व्हॉट?
शिवाय तरुणी आहे. आणि एक्स्ट्रा क्वालिफिकेशन म्हणजे मी कुमारिका आहे.
वा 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 वा, फर्स्ट क्लास. वा वा, ग्रेट, सुरेख. तुम्ही आम्हाला पसंत पडलात, आम्ही तुम्हाला ठेवली.
ठेवली
म्हणजे नृत्य शिक्षिका म्हणून.
माझी एक अडचण आहे.
हे बघा, तुमची जी काय अडचण असेल ना ती मिटावी म्हणून आम्ही तुम्हाला शंभर रुपयाचं एक्स्ट्रा पेमेंट देऊ.
ते झालंच, पण माझ्या राहायची पण व्यवस्था केली पाहिजे.
हा केली. अहो, आमचा सहा खोल्यांचा बंगला आहे, त्यात आम्ही फक्त दोघं राहतो, मी आणि माझी मुलगी मधू.
हा हा,
एवढ्या खोल्या रिकाम्या आहेत, एखादी तुम्ही वापरा, त्यात काय.
मग कधीपासून येऊ?
आजपासून राहिलात तरी माझी काही हरकत नाही.
धन्यवाद.
नाव काय म्हणाला तुमचं?
पद्मश्री.
हे तुमचं नाव आहे की नृत्यात मिळालेली पदवी? तुम्हाला मी तुमची जागा दाखवतो, चला. बरेच दिवसांनी या या ना.
म्हातारा कामात गेला.
हा हा हा, काय सांगायचं अल्लादिया खा साहेबांबद्दल. आहा, आमचं नशीब चांगलं म्हणून त्यांच्या पायाशी बसून आम्हाला रियाज करता आला. तुम्हाला सांगतो शांतादेवी, ऑपेरा हाऊस थिएटर मध्ये एकदा त्यांची मैफल भरली होती. थिएटर कसं अगदी खचून भरलं होतं. पहिल्या सात रांगांमध्ये संगीतातले एक एक अवलिये बसले होते. अर्थात त्यावेळेला आमचं वय तरुणपणाचं होता. साहेबांची मैफल सुरू झाली. त्यांनी सप्त सुरातले सात आलाप लावले आणि भर मैफलीत चॅलेंज केलं, जो कुणी हे राग ओळखून दाखवील त्याला मी गंडा बांधून माझं शिष्यत्व देईन. सगळ्या सभेमध्ये मसणवटात पसरते तशी शांतता पसरली होती. कुणी सुद्धा उभं राहून सांगायला तयार होईना. तरी सुद्धा एक तरुण उभा राहिला आणि त्यानं धडा धडा सगळ्या रागांची नावं सांगून टाकली. हा,
काय नाव होतं त्याचं?
आता त्याचं नाव मी काय सांगणार, तो आपल्या समोरच बसलाय, पंडित लक्ष्मीकांत कोणतो कस्तुरीवाले.
मी तुमची निवड केली संगीत शिकवण्यासाठी.
आणि वा वा
कविता,
काय
हे पंडित कस्तुरीवाले हे आजपासून तुला शास्त्रीय संगीत शिकवणार आहे.
आ आ
शी, यांच्याकडनं गाणं शिकायचं? हम्म?
हो, शिकायलाच हवं. सुखात्मे, यांना यांची राहायची जागा दाखवा आणि यांची चांगली बडदास्त ठेवा.
हो हो,
हो ठेवतो. हा,
मी दोन दिवसांनी येईन.
चौकात या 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 या.
बरं, येते.
तुम्ही बसा ना, बसा बसा. बेटा, नाव काय तुझं?
कविता.
हाड माझी पण जीभ जरा तिखटच दिसतंय. संगीताचा रियाज सुरू झाला की हळूहळू गोड होईल. हो,
बाबा,
येतायत येतायत. बाबा बोलत
तुम्हाला म्हटलं मी बाबा.
बाबा बाबा तर बाबा काय म्हणतेस बेटा?
बाबा इकडे बसा ना बाबा.
आणि वा, ही शिष्या पाहिजे हो. गुरुला बसायला जागा देते. कुठं गेलं टेबल? आई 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 काय तू
बाबा तुम्ही मला गाणं शिकवणार ना बाबा?
आईला त्या बाबाच्या कोणाला येणार येणार.
मी आपलं हार्दिक अभिनंदन करतो
कशाबद्दल करतो?
आपली नोकरी पक्की झाल्याबद्दल.
कशी काय
कविता ताई ज्यांचा द्वेष करतात त्यांनाच इकडे पसंत केलं जातं.
काय सांगतोस काय?
मग
Thank you thank you. अहो कानात काय सांगताय, मोठ्यान बोला ना. कुचू कुचू बोलतात कानामध्ये. मला माझी खोली दाखव. चल बेटा कुठला तरी माहिती म्हणते.
चला.
अच्छा पडतोय मी तरी.
वा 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 पद्मश्री बाई, कमाल गेली तुम्ही.
हम्म हम्म काय ग आउट.
वा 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 वा. अहो नाच गाण्याचं शौकीन घराणं आमचं.
हम्म हम्म
काय पोरीला तयार केले तुम्ही. वा कमाल गेले तुम्ही. वा वा वा.
काहीतरीच काय तुमचं
काय किती दमलाय तुम्ही.
वय झालं, आता काय करणार?
या गौरकांतीवर हे घर्मबिंदू कसे जमलेत बघा.
हम्म हम्म
या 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 टिपून देतो. या या हा या.
हम्म ईशा, असं काय काहीतरीच काय कुणी आलं म्हणजे?
म्हणजे
शिवाय घुंगरू पायात बांधले असले की परपुरुषाला स्पर्श करायचा नाही अशी आमच्या गुरुजींची आज्ञा आहे.
हा हा हा
आणि एवढा उतावळेपणा कशाला, तो चोवीस तास तर इथंच असते.
हा हो हो हो.
माझ्या चोन्या, माझ्या टुपल्या, माझ्या पोपटा, विटू विटू.
हा. अरे अरे
आता चिकार झालं, निघा आता.
ठीक आहे, जमलंच नाही बाबा का.
तुझी चाल तुरु तुरु, हाय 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 मेरे छम्मक छल्लू, काय हे मशा गाढवा, तुझी चाल सुद्धा बदलली आहे.
काय करणार, अरे दिवसभर असं लचकत चालावं लागतं.
होय हो ते आहे.
मी पण मगापासून ऐकतोय तुझा आवाज सुद्धा बदलत चाललाय.
काय काय हा, काय करणार, म्हाताऱ्याचं बेरिंग घ्यावं लागतं.
पण तुझं ठीक आहे रे, निदान तू पुरुषी वेशात तरी असतो.
हाय मग काय झालं?
पण आमचं काय, तो टकल्या त्या पोरीचा बाप रे.
कोण रे? हा श्रीलंबट.
हा, अरे डोक्यात नुसतं एअरपोर्ट झालाय, पण मला बघितलं की नुसतं चढत येतो. मी दिसलो तर नाही, दिसले दिसले की मार मिठी मार मिठी.
मशा सांभाळून राहा, तू जाड्या तुला एक दिवस कडाडून मिठी मारेल आणि तुझ्या हाडांचा काडकूट काडकूट असा आवाज येईल. <laughs> पण काय म्हण मशा, दोनों को साथ में मिले है नौकरी और छोकरी भी.
हा हा हा, और दोनों की हो गई साथ में आलू पाटू नाची गोची माय डर्टी नॉटी
करतो लोक बघतायत, तुला घाणेरड्या सवय लागल्या टाकल्या. तुला मी काय टाकलं वाटलो? गाढव कुठला?
कसा वाचील?
का?
पोट कुठे आहे तुला?
अरे हो.
बरं जाऊ दे. वाजले किती?
सहा वाजले.
ऐ ऐ ऐ ऐ.
सहा वाजता तू काय लेफ्ट राईट करतो?
नाही रे, सहा वाजले, तंगड्या उडवायची वेळ झाली.
मग काय करतो? अरे बापरे, म्हणजे ड्युटीची वेळ झाली, माझी पण झाली.
हा
तू जा, मी जातो.
येते हा नाता.
बेटा.
Wait wait.
पद्मश्री बाई, पद्मश्री बाई, कोण आहे? पद्मश्री बाई,
पद्मश्री बाई.
तापला म्हातारा, तापला.
काय म्हणालात?
तापले तापले, आले आले. राजस्थानचं वाळवंट आलं. अरे बाबा बाबा, गुड बॅटिंग कर रही है. हाँ, एंडी रॉबर्ट की गेंद, अच्छी गेंद, नो बॉल. आई आई आई, आज लगता है एंडी रॉबर्ट अपने मुंह को निकाल देगा. फिर रॉबर्ट की अगली गेंद, आई हमारी फिर एक दो उल्टा सब. अरे बाबा, हाँ, फटाफट झाला.
पद्मश्री बाई
हो आले आले आले. हा गडे, अरे कसला मेला गड नुसता.
हे आणलंय.
हो साडी. हा, ओम शिवाय महादेव नमा, केशव नमा, टकल्या आयुष्यात उठणार या नमा. हा बाबा बाबा, काय खरं नाही आमचं. कृष्णा माझ्या मदतीला धाव, प्लीज हेल्प मी कृष्णा. आले आले, काडतूस. गोड लागले चंदू हलवाई. हा हा हा, अरे माझी नजर गेली काय? नाही. हा हो हो, अरे बाबा, हो आले आले, क्या दिख रही है? आले आले, जिनो दमान. हा हा हा, काय म्हणालात?
तुमची तब्येत बरी नाहीये का?
होय गडी.
हे घ्या, गोळी खा, बरं वाटेल.
अच्छा, पाच कशाला हाक मारली कडे?
महत्वाचं काम होत.
आता यावेळी ते असं बरं नाही या कडे. असा वेळी यावेळी तुम्ही जर मला बोलवलं ना तर सरा उठ्याने मधुच्या खोलीत जाऊन झोपेन.
नाही नाही, झोपा झोपा, मी जातो. जाऊ.
जा जा,
कामाचं महत्वच कळत नाही.
महत्वाचं काम होत.
किती वाजता येतो म्हणाले का ते तुला कविता?
पाच वाजता.
पाच? बघतेस ना, सहा वाजत आले.
वेळेवरती येतील तर ते सचिन आणि महेश कसले?
नाही तर काय,
एक दिवशी चांगली अद्दल घडवली पाहिजे त्यांना.
एक दिवशी नाही, आजच अद्दल घडवूया त्यांना.
आजच. एकदा भेटले की दोन दोन आठवडे भेटत नाहीत ते. कशी अद्दल घडवायची?
हो ना, आयडिया. आपण असं करूया, इथेच कुठल्या तरी झाडामागे लपून बसूया आणि मग बघूया त्यांची गंमत.
आणि ए खरंच आज छान फिरकी घेऊया त्यांची.
<laughs>
चल.
आउच. ओ हा, गेल्या दिवाळीची भेट दिली वाटतं मला. शी, काय यांना सांगायचं माझीच जागा आहे. बाबा
फॉर जेंट्स.
नाही. आ आ ए वेडा.
बाबा पर्सन फॉर जेंट्स. मी सुद्धा काय ए, मै- ए, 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 म्हाताऱ्याला मारू काय? ए, म्हाताऱ्याला मारू.
तर चला, आज पण उशीर झाला आपल्याला.
अरे बाबा दिसत नाही कुठे.
बोंबला गेल्या, आज पण निघून गेल्या.
अरे मला पण तसंच वाटतं. ए टायमाच्या बाबतीत नेहमीच आपण घोळ करतो.
अरे काय करणार, ते शांतादेवी आहेत ना, सारख्या मागं लागतात रे.
हा
दाढी निवी काढायला वेळ लागतो. मग काय
माझं पण तेच आहे रे. तो टकल्या हा सारखा सावलीसारखा मागे फिरत असतो.
लागणार, चिकना दिसतात ना, दिसतो तरी खरंच दिसतो, मस्त नाही करत.
नमस्ते. दररोज ना तो सिनेमाच्या तिकडे देतो मला आणि सारखा वापर करतो.
काय
बाई चला ना, बाई चला ना. I I I I I I I
अरे बापरे, झाडावर माकडं झालेली दिसतायत. टीव्हीवर रामायण झालं होतं, माकडे चेकाळले. I I I मारतायत कोणतरी. अरे बापरे, ते माकडं त्याला दाखवतो. आई आपल्याच माकडे नाही रे.
यापुढे आम्ही तुम्हाला अजिबात कधी भेटणार नाही.
कोई
नेहमी
समजता का स्वतःला?
पत्थर से ना मारो अपने
उशिरा येतात, नेहमी उशिरा येतात.
तर काय, एक दिवस कधी वेळेवर येत नाही.
दीवानों.
भेटतात ते सुद्धा पंधरा दिवसांनी, आणि त्यात इतका उशीर.
I am extremely sorry.
Extremely sorry. त्याचं काय कविता, आमचं कामाचं स्वरूपच जरा विचित्र आहे ग, काही करताच येत नाही.
हो
खरं म्हणजे देवानं आम्हाला माणसाचा जन्म उगाच दिला, सरड्याचा जन्म द्यायला पाहिजे होता. सारखे अंग बदलावे लागतात.
म्हणजे
म्हणजे
म्हणजे ते
हा colour colour
colour colour colour
colour
colour कंपनीत कामाला आम्ही. आम्हाला ते सारखं शिंग फॉंग किटी जांबो
काय काय?
काय जांभू?
कंपनीचा शब्द येतो, तुमच्या भाषेत मिक्सिंग मिक्सिंग म्हणतात.
शब्द आहे मिक्सिंग मिक्सिंग.
हा, सचिन, तुझ्या गालावर पांढरे डाग कसले रे?
हा
ते कोड असणार. कोड नाही, गोन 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 नाही, गम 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 गम, बापूजी बापूजी गम गम.
कोण?
हा
अरे काय बोलतोयस तू?
आम्हाला ते कलर कंपनीत कामाला ना, म्हणून तो डाग उठला.
शिंग फॉंग किटी जांबो.
हा उडाला उडाला.
हो हो.
तुझे ते गायन शिक्षक काय म्हणतायत?
हं? म्हातारा मेला मारक्या म्हशीसारखा बघत असतो माझ्याकडे. इतका राग आलाय मला. एक दिवशी मी त्याच्या दाढी मिशा काढून त्याच्या हातात देणार आहे.
नको ग, बिचाऱ्याची नोकरी जाईल.
काय रे,
तुझी नृत्य शिक्षिका काय म्हणते?
हो.
माझी नृत्य शिक्षिका एकदम दणका दणका पायल बाजे.
हा.
काय दण दण नाचते आणि मला पण नाचवते रे.
पटणच
बाईच्या जातीने इतका अडदाड असावा.
शी
शी. आणि चेहऱ्यावर मेकअपचा इतका थर थापलेला असतो, वैताग येतो नुसता.
हो कानडीच आहे मेली. तुम्ही काय.